फडणवीसांनी काँग्रेसवर आरोप केलाय. काँग्रेस Vote Jihad करत आहे असं Fadnavis म्हणाले. नोमानी यांनी सतरा मागण्या महाविकास पुढे महाविकास आघाडी पुढे ठेवलेल्या आहेत असंही Fadnavis म्हणाले. फडणवीसांवर फडणवीसांनी काँग्रेसवर आरोप केलेला आहे. काँग्रेस Vote Jihad करत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
निवडणुकीमध्ये इतकं लांगुल चालन या देशाच्या इतिहासामध्ये आम्ही बघितलं नव्हतं. एक प्रकारे केवळ पोलरायझेशन करण्याकरता, अल्पसंख्याक मतं मिळवण्याकरता अशा प्रकारे जर या ठिकाणी हा विरोधी पक्ष महाविकास आघाडी काम करत असेल तर त्याच्या विरुद्ध आपल्याला निश्चितपणे सगळ्यांना एक व्हावंच लागेल. आज नोमानींचा दुसरा व्हिडिओ आलेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये ते असं म्हणतात की काही लोकांनी लोकसभेत, काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी लोकसभेमध्ये भाजपला मतदान केलं, ते शोधून काढा आणि त्या लोकांचा दानापानी बंद करा आणि त्यांना सोशल बायकॉट करा. आणि हे स्वतःला सेक्युलर म्हणणारे म्हणवणारे लोक आज त्याबद्दल एक शब्दही बोलत नाही. ही जी एक प्रकारचे एक्स्ट्रीम पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न हा जो काही महाविकास आघाडी करते त्याला आम्ही निश्चितपणे उत्तर देऊ.
Zee twenty-four Taas.